श्रीसिद्धेश्वरग्रुप मोगलाई गवळीवाडा धुळेतर्फे 10वी 12वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा गुणगौरव बक्षीस समारंभ संपन्न. धुळे शहरातील गेल्या अनेक वर्षापासून समाजहित उपक्रम राबविणारी संस्था म्हणजेच श्रीसिद्धेश्वरग्रुप मोगलाई गवळीवाडा आहे. या संस्थेच्या वतीने गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी समाजाचे आपण काही देणे लागते म्हणून अनेक समाजहित उपक्रम श्रीसिद्धेश्वरग्रुप मोगलाई गवळीवाडाच्या वतीने करण्यात येत आहेत. त्यातलाच एक भाग म्हणून दरवर्षी विद्यार्थ्यांना त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा, त्यांना शिक्षणात प्रोत्साहन मिळावे या उदात्त हेतूने विद्यार्थी गुणगौरव व बक्षीस समारंभ कार्यक्रम दरवर्षी घेण्यात येत असतो. त्यातलाच एक भाग म्हणून आज दिनांक 13 जुलै 2025 रोजी 1 वाजता धुळे शहरातील कल्याण भवन या ठिकाणी विद्यार्थी गुणगौरव बक्षीस समारंभ कार्यक्रम घेण्यात आला. सदरचे हे 14वे वर्ष असून जगावं थोडा समाजासाठी हा उद्देश डोळ्यासमोर ठेवत श्रीसिद्धेश्वरग्रुप मोगलाई गवळीवाडा धुळेच्या वतीने गुणगौरव व बक्षीस समारंभ कार्यक्रम पार पडला. तर कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी समाजाचे ज्येष्ठ मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आले. तदनंतर या ठिकाणी विद्यार्थ्यांचा गुणगौरव कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमासाठी श्रीसिद्धेश्वरग्रुप मोगलाई गवळीवाडा धुळेचे सुनील गटरी, कैलास पीरनाईक, हरिभाऊ देखनाडे, लक्ष्मण गटी, वाल्मिक किलस्कर, तुकाराम खंदरकर, संदीप घोगरे, संजय लंगोटे, सोमनाथ उदीकर, धोंडीबा किलस्कर, मनोज खंदरकर, सदाशिव खंदरकर, विजय बारसे, रामाप्पा देखनाडे, संजय जानगवडी, जगन्नाथ देखनाडे, विठ्ठल घोगरे, राजू घोगरे आदी सर्व पदाधिकाऱ्यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतला. तर यावेळी मोठ्या संख्येने विद्यार्थी, पालकवर्ग उपस्थित होता.
मी सुनील बाळाप्पा गटरे, सिद्धेश्वर ग्रुप गवळी समाज मोगलाई गवळीवाडा. आमचा आज 14वा गुणगौरव गवळी समाजातील विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभ कल्याण भवन येथे आयोजित केलेला आहे आणि त्या गुणगौरव समारंभाला आता 14 वर्ष पूर्ण होत आहे. आमचा सिद्धेश्वर ग्रुप हा गवळी समाजामध्ये शैक्षणिकदृष्ट्या मार्गदर्शन करण्यासाठी व शिक्षणाची आवड निर्माण व्हावी मुलामुलींना आणि समाजातील पालकांना, त्यासाठी हा गुणगौरव सोहळा दरवर्षी आम्ही साजरा करत असतो आणि त्याचे हे 14वे वर्ष आहे. आणि ह्या आमच्या ग्रुपचं एक विशेष महत्त्व असं आहे की आमच्या ग्रुपमध्ये कसल्याही प्रकारची वर्गणी न घेता आमचे स्वयंसेवक स्वतःच्या खर्चाने आजपर्यंतचा हा कार्यक्रम आम्ही करत आलो आहे. त्याला 14 वर्ष पूर्ण झालेले आहे. तसेच आमच्या ग्रुपमध्ये कोणीही अध्यक्ष, उपाध्यक्ष किंवा कुठल्याही पदाधिकारी नसून आम्ही सर्व स्वयंसेवक म्हणून आणि समाजाचे सेवक म्हणून कार्यरत आहोत. आणि हे कार्य आमचं समाजाच्या कल्याणासाठी, समाजाच्या विकासासाठी आणि समाज प्रगतीपथावर जावं यासाठी आम्ही हा कार्यक्रम आयोजित करत असतो.
धन्यवाद. जे विद्यार्थी जास्तीत जास्त मार्क मिळवतात त्यांचा पालकांसह त्यांचा सन्मान केला जातो आणि विद्यार्थ्यांना बक्षीस म्हणून ट्रॉफी आणि सन्मानपत्र आणि गुलाबपुष्प देऊन हा सत्कार त्यांचा होत असतो. जास्तीत जास्त आम्ही आता आजच्या कार्यक्रमाला जवळपास 120 विद्यार्थी त्यांचा सत्कार आणि त्यांचा समारंभ या ठिकाणी होत आहे.